नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजची रेसिपी आहे शंकरपाळी. तुम्हाला टम्म फुगलेल्या, भरपूर लेयर्स असलेल्या बिस्किटासारख्या खुसखुशीत शंकरपाळ्या बनवायच्या असतील तर हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. शंकरपाळी बिघडू नये, ती योग्य प्रमाणात होण्यासाठी काय काळजी घ्यावी त्या सगळ्या टिप्स तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळतील. शिवाय आजच्या व्हिडिओमध्ये मी 1 किलो तयार शंकरपाळीसाठी किती साहित्याचं प्रमाण लागते ते सविस्तर सांगितलं आहे. वाटीचं आणि वजनी प्रमाण दोन्ही सांगितलं आहे. त्याचबरोबर ही 1 किलो शंकरपाळी बनवण्यासाठी लागणारा एकूण खर्च किती येईल हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटी सांगितलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला जर विक्रीसाठी अचूक प्रमाणामध्ये दिवाळी फराळ बनवायचा असेल तर या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. शंकरपाळीसाठी साहित्य मोजून घेण्याची आज मी एक सोपी पद्धत तुम्हाला सांगते. त्यासाठी घरातली कुठलीही एक वाटी घ्यायची आणि या एकाच वाटीच्या मापाने सगळं साहित्य मोजून घ्यायचं. इथे माझ्याकडे या 3 सेम वाट्या आहेत. या सेम वाटीनेच मी सगळं साहित्य मोजून घेतलंय. यामध्ये 1 वाटी साखर आहे, 1 वाटी तूप घेतलंय आणि 1 वाटी पाणी घेतलंय. यामध्ये बघा पाणी आहे. पाण्याऐवजी सेम प्रमाणामध्ये तुम्ही दूधही घेऊ शकता. आता या सेम तिन्ही वाट्यांनी साहित्य घेतलंय त्याच मापाच्या वाटीने मी हा मैदा पण मोजून घेतलाय. या 3 वाटी साहित्यासाठी त्याच्या दुप्पट प्रमाणात त्याच वाटीने 6 वाटी मैदा घ्यायचा. वजनी प्रमाणात म्हणाल तर हा 600 ग्रॅम मैदा आहे. वजनी प्रमाणामध्ये साखर 200 ग्रॅम आहे, तूप 150 ग्रॅम आहे आणि पाणी 200 ml आहे. हे वजनी प्रमाण घेतलं तर आपल्याबरोबर 1 किलो शंकरपाळ्या तयार होतात. आणि जरी तुम्ही वाटीचं प्रमाण घेतलं तरीसुद्धा शंकरपाळी अचूक होईल. आता काय करायचं, एका पातेल्यामध्ये साखर आणि पाणी मिक्स करून घ्यायचं. साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. साखर विरघळली की पातेलं गॅसवर ठेवून यामध्ये लगेचच तूप पण घालायचं. इथे तुम्ही पाण्याऐवजी दूध घेणार असाल तर दूध आणि साखर वेगळी गरम करा आणि तूप वेगळ्या भांड्यामध्ये गरम करा. बघा तूप पूर्ण मेल्ट झालंय. साखर, पाणी, तूप अशा प्रकारे एकजीव झालं पाहिजे. आता हे मिश्रण एक उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायचा. आता हे मिश्रण एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं.
हे पाणी गरम असतानाच यामध्ये 2 मोठे चमचे बारीक रवा घाला. रवा गरम पाण्यामध्येच घातला की तो छान फुलतो. शंकरपाळीच्या पिठामध्ये थोडासा रवा घातला तर शंकरपाळी तेलकट होत नाही आणि ती तळताना तेलामध्ये विरघळत नाही, म्हणून थोडासा रवा जरूर घाला. पाण्याचं चिमूटभर मीठ पण घालायचं. आता हे मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं. मिश्रण हाताने स्पर्श करता येईल इतकं थंड झालं की यामध्ये वेलची पावडर घालायची. आता हा मोजून घेतलेला मैदा थोडा थोडा घालून मिक्स करायचं. अशा प्रकारे तुम्ही मैदा आणि पाणी, तूप साखरेचं प्रमाण घेतलं तर प्रमाण चुकणार नाही. मोजून घेतलेला सगळा मैदा मी या मिश्रणामध्ये घातलाय. बघा, मैदा आणि पाण्याचं मिश्रण एकदम परफेक्ट आहे. मैद्याचा गोळा खूप मऊसुद्धा नाही किंवा खूप घट्ट पण झालेला नाही आणि शंकरपाळीचं पीठ खूप मळण्याची गरज नाही. याचा फक्त एकत्र गोळा करून घ्यायचा. असा गोळा बनवून झाला की यावर झाकण ठेवून साधारण अर्धा तास तरी हे भिजू द्यायचं. बघा, अर्ध्या तासानंतर पीठ चांगलं भिजलंय. आता याचे असे मोठे गोळे करून घ्यायचे. एक गोळा घेऊन तो लाटून घ्यायचा. लाटताना याला वरून कोरडं पीठ पण लावायची गरज नाही, हे पोलपाटाला चिटकत नाही. बघा, साधारण अर्धा इंच जाडीची पोळी लाटायची. पोळी लाटून झाल्यानंतर कटरने किंवा सुरीने साईडच्या कडा अशा प्रकारे कापून घ्यायच्या. त्यानंतर याच्या आपल्याला हव्या त्या साईजच्या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. मी मीडियम साईजच्या चौकोनी शंकरपाळ्या कट करते. शंकरपाळ्या बघा सहज निघतात, चिटकतसुद्धा नाहीत. याची जाडी बघू शकता, साधारण अर्धा इंच आहे. सगळ्या शंकरपाळ्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. अशाच बाकीच्या शंकरपाळ्या पण बनवून घ्यायच्या. शंकरपाळीचं पीठ कमी असेल तर एकाच वेळी सगळ्या शंकरपाळ्या बनवून नंतर त्या तळू शकता. पीठ जास्त असेल तर थोड्या शंकरपाळ्या बनवल्या की त्या लगेचच तळून घ्यायच्या. बघा, इथे मी सगळ्या शंकरपाळ्या कट करून घेतल्यात.
हे काम सोपं आहे, पण शंकरपाळीची खरी परीक्षा तर इथे आहे. म्हणजे शंकरपाळी तळताना ती व्यवस्थित तळली पाहिजे. शंकरपाळी तळताना तेल थंड नको किंवा खूप जास्त गरम पण करायचं नाही. तेल तापलंय का चेक करण्यासाठी आधी एक शंकरपाळी टाकून पाहायची. शंकरपाळीला तेलाचे बुडबुडे येत आहेत आणि ती तेलाच्या वर येते म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालंय. आता यामध्ये बाकीच्या शंकरपाळ्या घालायच्या. एकाच वेळेस खूप जास्त शंकरपाळ्या तेलात घालू नका, नाहीतर तेल थंड होईल आणि शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळतील. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. खूप बारीक गॅसवर पण शंकरपाळी तळायची नाही, नाहीतर ती तेलकट होते. आणि मोठ्या गॅसवर पटकन तळायला गेलात तर शंकरपाळ्या वरून पटकन लाल होतील आणि आतमध्ये त्या कच्च्या राहतील. अशा शंकरपाळ्या नंतर मऊ पडतात आणि खायलासुद्धा खुसखुशीत लागत नाही. त्यामुळे मीडियम गॅसवरच अशा गुलाबी रंगाच्या होईपर्यंत शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. बघा, सगळ्या शंकरपाळ्यांना मस्त लेयर्स आल्यात. याचा आवाज ऐका, एकदम कुरकुरीत झाल्यात. दुसरी बॅच तळताना तेल जर जास्त गरम असेल तर गॅस बारीक करायचा. शंकरपाळ्या टाकून झाल्या की नंतर गॅस मीडियम करायचा. शंकरपाळ्या तळताना त्या सतत चमच्याने किंवा झाऱ्याने हलवत राहायच्या, म्हणजे या सगळ्या शंकरपाळ्या एकसारख्या तळल्या जातील, सगळ्या बाजूने एकसारखा रंग येईल. आणि शंकरपाळी खूप लाल होईपर्यंत सुद्धा तळू नका. अशा गुलाबी रंगाच्या असतानाच त्या काढून घ्यायच्या. तेलातून काढल्यानंतर सुद्धा थोडा वेळ त्यांची तळण्याची प्रोसेस चालू असते, त्यामुळे या काढल्यानंतर यांना अजून थोडा डार्क रंग येतो, त्यामुळे या गुलाबी रंगाच्या असतानाच काढून घ्यायच्या. अशा प्रकारे सगळ्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. मी इथे सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतल्यात. शंकरपाळ्या खूपच छान झाल्यात आणि बघा, सगळ्या शंकरपाळ्यांना मस्त लेयर्स आलेत. या दुपटीने फुलल्यात, अजिबात तेलकट पण झालेल्या नाहीत. बघा, हाताने फोडली तर पटकन फुटते, म्हणजे या खुसखुशीत पण झाल्यात. आता यांचं वजनी प्रमाण पण दाखवते. भांड्याचं वजन मी अगोदरच केलंय. शंकरपाळीचं वजन बघा, या बरोबर 1 किलो शंकरपाळ्या तयार झाल्यात.
या 1 किलो शंकरपाळ्या बनवण्यासाठी मला संपूर्ण खर्च पकडला तर 300 रुपयापर्यंत खर्च आला आहे. यामध्ये तुम्ही साजूक तूपाऐवजी वनस्पती तूप वापरलं तर खर्च अजून कमी येईल. साहित्याचं वजनी प्रमाण, वाटीचं प्रमाण आणि त्यांची किंमत सविस्तर हवी असेल तर ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथे तुम्ही चेक करू शकता. आणि आजचा हा शंकरपाळीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.